लसण थोडीच लसूण.
तर हे आहे शेवग्याचं झाड. मी माहेरी आलेले आहे, काल सासरी आलेली, तर तो पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर आज मी हा थोडा वेळ आले होते भेटण्यासाठी आईवडिलांना. तर चला, हे आहे हरभरा, मका. हा आहे लसूण.
तर हा लसूण आहे. लसूणच्या म्हणजे लसणाच्या साईडलाच कोथिंबीर पण लावलेली आहे.
हा लसूण आहे.
आणि हे कांदे आहेत, कांद्यामध्ये पण कोथिंबीर आहे, शेपू आहे. तर माझ्या आईला ना खूप आवड आहे अशा भाजीपाला वगैरे लावण्याची. तर बघू शकता मस्त असं हिरवगार ही शेत एकदम असं खुलून येतं आहे, असं ऊन पडलेलं आहे, दुपारची वेळ आहे. तर चला मी तुम्हाला घेऊन जाते आता लहानपणीची आठवण म्हणून कवठं आपण बघूयात. कवठाच्या झाडाखाली किती कवठं पडले आहेत आणि मी घेऊन पण जाणार आहे बरेच.
तर आई गेलेली आहे भाजी आणण्यासाठी. चला
त्यासाठी अगोदर इथे बघूयात आपण. इथे आहे मेथी, हा राजगिरा आहे, जे राजगिऱ्याचे लाडू वगैरे बनतात ना तो हा राजगिरा आहे.
आहे राजगीर.
तर काहींना माहीत नसतं त्यामुळे सांगते. तर नंतर बघूया तिथे आहे मेथी आणि करडई. ही करडई आहे, ही खूप मोठी झाली, आता हिला फुलं आलेली आहेत आणि काटे पण आले. ही मेथी आहे, मेथीच्या साईडला दुसरी पण करडई आहे जी आता सध्या भाजी करण्याच्या लायक आहे. तर बघू शकता मस्त अशी हिरवीगार आहे. आणि हा हरभरा, हरभऱ्याचा शेंडा जो असतो तो त्याची भाजीसुद्धा केली जाते घोळाना म्हणून. तर ती पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हवी असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला मस्त असं हिरवगार शेत बघून झालेलं आहे आपलं.
शंभू विळा आण बर घरून,
आता आपण जाऊयात कवठाच्या झाडाखाली आणि मस्त अशी आंबट गोड कवठा आपण वेचून आणूया झाडाखालनं.
आण ना, जा लवकर आण. आणतो काय?
तर कसं वाटलं तुम्हाला हे शेत ते पण नक्कीच सांगा मला.
जा पळत जा, पळत ये. हा
कसं आहे ना, असं गावाकडे गेलं एकदम फ्रेश वाटतं, पण असं सिटीमध्ये ना म्हणजे तेच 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 वातावरण आणि बोर होऊन जातं.
नाही उठत, नाही उठत, लवकर जा, लवकर घेऊन ये.
त्यामुळे आम्ही महिन्यातनं एकदा, दोनदा, तीनदा कधीही वाटेल तेव्हा गावी येत असतो. आणि 2-3 दिवस सुट्ट्या जर असेल तर मग आम्ही 2-3 दिवस सलग राहतो. आणि नंतर मग श्लोकची म्हणजे मुलाची शाळा वगैरे असते, स्कूल, त्यामुळे आम्हाला पुन्हा यावं लागतं. मिस्टरांचं ऑफिस पण चालू झालेलं आहे आता त्यामुळे. तर हे आहे कवठीचं झाड आणि खूप दिवसापूर्वीचं आहे. तर आम्ही लहानपणी याचे कवठं असं तर बघू शकता. असे मस्त झाडाखाली आम्ही सकाळी सकाळीच यायचो, लहान होतो तेव्हा किंवा लग्नाच्या अगोदर कवठं वेचण्यासाठी. पण आता ते गेले ते दिवस, आता कोणीही कवठं म्हणजे बघतसुद्धा नाही त्याच्याकडे, इतके पडलेले आहेत. तर आम्ही पहिलं सकाळी सकाळी उठलो की लगेच झाडाखाली यायचो, कुठंतरी एखादं कवठ सापडायचं. पण आता सडाची सडाच पडलेला आहे कवठांचा.
तर मी घेणार आहे बरेच.
हे कवट.
तर सिटीमध्ये लोकांना खूप आवडतं अशी कवठं वगैरे असे गावाकडचे जे रानफळं असतात ते. तर म्हटलं चला आपण घेऊन जाऊयात आणि देऊयात ज्यांना हवे त्यांना. तर आणले होते मी. तर वेचलेले आहे ते सगळेच कवठं मी बरेच आता. तर तुम्हालाही तुमच्या लहानपणची आठवण नक्कीच आली असेल. असे चिंचा कवठं आपण असं म्हणजे लहानपणी आम्ही खूप खायचो आणि चिंचा पण होत्या, पण लगेच जायचं होतं, त्यामुळे मी चिंचा थोड्या घरापासून लांब होत्या. तर कधी जर गेले तर मी तुम्हाला नक्कीच चिंचाचाही व्हिडिओ तुमच्याकडं म्हणजे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर बघू शकता किती कवठं पडलेले आहेत झाडाखाली. तर मी ते गोळा केलेले आहेत. गावाकडे खूप मजा असते, रानमेवा खायला भेटतो. तसेच सगळीकडे हिरवंगार वातावरण जेव्हा होते तेव्हा त्याची जाणीव नव्हती, पण आता ते भेटत नाही, त्यामुळे याची खूपच जाणीव होते. तर इथे आईने मेथीची भाजी घेतलेली आहे मला घेऊन जाण्यासाठी.
बस झाली ना? मवा कसं काढायचं?
तर करडई पण होती, शेपू घेतलेली आहे, त्याचबरोबर मी कोथिंबीर पण कापलेली होती. तर
लई का कवठं बा?
बघू शकता मस्त अशी हिरवीगार लुसलुशीत अशी
<laughs>
आहे करडईची भाजी.
जास्त पाण्यात धुवून घेतली तर मग निघत.
तर बघू शकता वातावरण कसं आहे इथलं, हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा.
फवारायचं होतं त्याला, पण मग
मस्त वारं सुटलेलं आहे.
काय करू मग?
तर हे सगळं गोळा केलं आहे, लिंब घेतलेले आहे, शेवग्या शेंगासुद्धा आणलेल्या आहे, शेपू आहे, मेथी आहे, कोथिंबीर आहे. तर चला आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कळवा.